हा जळगाव म्हणे तसं. अरे वा, सर्व सासू सून असणं एकदम चांगलं वातावरण छे ना. हा तसंच ठेवा ना बहिणी सून. प्रत्येक सुनबाईला माझी विनंती आहे, आपल्या कीर्तनातून भगवंत कमी आणि जगण्याची पद्धत सांगितली जाते. हो, जीवन जगत असताना दुसऱ्याला त्रास होईल असं जीवन जगायचं नाही. जीवन जगत असताना असं जगावं की आपल्याला बघून दुसऱ्यांना आपली कॉपी करावी. हा, नाही ते लोक तोंड मळीन फिरी नको जावाले. बरोबर आहे की नाही? जीवन जगत असताना शिकायला पाहिजे लोकेशने, यार काय सून सासू येत भाऊ. हा, सून सासू पाहिजे तर अशी पाहिजे असं म्हणायला पाहिजे लोकेशने. इतकं चांगलं वातावरण ठेवू. प्रत्येक बाईने विचार करायचा, माझ्या मुलगीचं लग्न झालंय ना, मुलगी गेली ना, सुनबाईच माझी मुलगी आहे. हा भाव प्रत्येक सासून मनात ठेवायचा. आणि सुनबाईने बी विचार करू, मायबाप सोडीवून ना सासू सासरा या म्हणा मायबाप शेतस. दोन्हीशनी भाव चांगला ठेवायला पाहिजे. बरोबर आहे की नाही? दोन्हीशनी भाव चांगला ठेवा तर बरं आहे. नाही ते नाही ते दरादरी नोकटा उपटीच राहत ना काय काय काय. हा, हरी हरी विठ्ठल. सासरे बुवाला चहाचा कप भरून दिल्याच्या नंतर सासूबाई म्हणते, का ग शकू, मी कधीची आवाज द्यायली बेटा, कुठं गेलतीस? म्हणले काय नाही आत्या, मी वारकऱ्याची मुलगी, मी स्वतःही वारकरी आहे. मी मंदिरात बसून हरिपाठ करत होती आणि हरिपाठ करत असताना आम्ही कोणाशी बोलत नाही. सासूबाईच्या मनातून निघून गेलं. पण मला सांगा, खरी सकू तर वारीला निघाली, मग इथं सखूबाईच्या रूपात कोण होतं? तर माझा विटेवरचा मालक तिथं सखूबाईच्या रूपात काम करत होता. घरामध्ये सगळी कामधंदा माझा जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी करत होता. एके दिवशी प्रसंग असा आला, सखूबाईच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. सखूबाईच्या नवऱ्याच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. सखूबाईच्या नवऱ्याच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. आता त्यालाही बिचाऱ्याला माहित नाही ही माझी पत्नी आहे की विटेवरचा मालक आहे, माहीतच नाही. पत्नी समजून ती इच्छा सुद्धा पूर्ण केली. माझ्या देवानं सांगितलंच नाही. पण जेव्हा सखूबाई वारी फिरून आली, वारी फिरून आल्याच्या नंतर दिवस गेल्याच्या नंतर बाईला जो त्रास होतो तो त्रास सखूला व्हायला लागला. सखू घरी आली, सखूबाई घरी आली, देवाची मूर्ती समोर ठेवलेली आहे आणि देवाच्या मूर्तीच्याकडे बघून सांगायला लागली, देवा अरे तुझ्यासाठी वारी केली रे, तुझ्यासाठी पायी चालली आहे, तुझ्यासाठी भजन गायले, तुझ्यासाठी टाळी वाजवली देवा. अरे तुझी भक्ती करत असताना जर तुझ्या भक्ताला बदनाम व्हावं लागत असेल तर तुला करुणावंत दयावंत कसा म्हणायचं रे जगाच्या मालका. वारीमध्ये चालत असताना जो कोणी तरुण असेल त्याला भाऊ म्हणलं, वयानं मोठा असेल त्याला काका म्हणलं, त्यांच्यापेक्षा मोठे असतील त्यांना बाबा म्हणलं. एवढं पावित्र्य राखून हे पाप कोणाचं देवा? तेव्हा माझ्या जगाच्या मालकानं सांगितलं, सकू हे पाप नाहीये बेटा, हे पाप नाहीये. अगं तू न सांगता वारीला निघून आली, घरात कोणालाच माहित नाही. जर का तू निघून गेलेली, लोक विचार करतील की ही पोरगी चुकीचं पाऊल उचलून निघून तर नाही ना गेली. म्हणून तुझी इज्जत राखण्यासाठी विटेवरनं उडी मारली आणि तुझ्या रूपात इथं मी काम धंदा केले बेटा. एके दिवशी तुझ्या मनाच्या मनामध्ये, नवऱ्याच्या मनामध्ये वासना निर्माण झाली आणि ती सुद्धा इच्छा मी पूर्ण केली. सकू हे काही परक्याचं नाही, हे तुझ्या नवऱ्याचाच गर्भ आहे. एवढ्या खालच्या पातळीचं काम माझा ब्रह्मांडाचा धनी करतो. फक्त भक्त खरा असला पाहिजे. भक्त खरा असला का किती खालच्या पातळीचं काम करतो. लास्ट अँड बेस्ट उदाहरण सांगेल तुम्हाला पटवण्यासाठी. पण भजन करा विठ्ठल. ऐका, काम्यकवनामध्ये कृष्ण भगवंत आणि अर्जुन फिरत होते. काम्यकवनामध्ये कृष्ण भगवंत अर्जुन फिरत होते आणि काम्यकवनामध्ये फिरत असताना अर्जुनाच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. अर्जुनाच्या मनात आलं, जर का अर्जुनना मन मावणं, जर या जागावर मनी बायको सुभद्रा राहती तर, जर तर बर एवढं भारी वातावरण नाटे जर मन बायको राहती तर, फक्त मनात आलं तरी सुद्धा माझ्या विटेवरच्या मालकाला वाटलं, माझ्या कृष्णाला वाटलं, जर माझ्या भक्ताला वाटत असेल इथं त्याची पत्नी पाहिजे होती तर माझ्या कृष्ण भगवंतानं सुभद्रेचं रूप धारण केलं. सुभद्रेचं रूप धारण केलं आणि अर्जुनाच्या जवळ येऊन बसले. अर्जुनानं बघितलं, म्हणले सुभद्रे विचारच केला तू लगेच हजर, मी फक्त मनात विचार करायला लगे गेला नाही. सुभद्रा म्हणे आपने बुलाया और हम चले आए. हा, सुभद्रा म्हणे सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई. असा जरी प्रमाणे राहतात ना पोरे आखू गर्दी करतात. देवाला माहीतच, सॉरी अर्जुनाला माहीतच नाही ही खरी सुभद्रा आहे की भगवंतानं सुभद्रेचं रूप धारण केलेलं आहे. पूर्ण फिरणं झालं, दुसऱ्या दिवशी घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर सुभद्रेनं पाण्याचा ग्लास भरून आणला. पाण्याचा ग्लास हातात आहे, सुभद्रा समोर आहे आणि अर्जुनानं सुभद्राकडे बघितलं आणि सहजच वाक्य निघालं. म्हणले सुभद्रे कालच्या दिवशी काम्यकोणामध्ये दिसत होती का, तशी आज काय दिसना म्हणले तू. सुभद्रा म्हणे काल दिन काम्यकोणमध्ये तशी नाही दिसली काल दिन मी नाही होतो. अर्जुन म्हणे खोटं बोलते का, काल माझ्यासोबत असल्यावर खोटं बोलते का? सुभद्रा म्हणे मी नाही होतो आई जाऊ द्या, पण तुम्हाला सांगे कोण होती? हाव दांगडो गरमा.
आणि शंका माणूसले इथलं खाली उतारस ना, बाई कितली बी भारी राहिली, तुमना मनमा जर शंका घुशी गई तर तिले तुम्ही चांगली नजर मध्ये देखू शकत नाही. याना परसादे गणन जणांना संसार मोडी जायला शकत. हा, नजर मा पाप घुशी गे, विषय संपी घ्या. आणि तुमले सांगा, एखादा भाव मनमा तयार होई गया एखादा बद्दल, तो देव जरी बनी गया पहिला मत सांग तरी आपल्या विश्वास बसत नाही. समजा तुमले जर रात्री 2-2:30 वाजायला लघु शंका लागली, लघवीली उठी घ्या, लघवीले घ्या, लघवी करीन उन्हात पायवर पाणी टाकेले, हात ओला आहे तर झोप लागत नाही, 5 मिनिटं झोप लागत नाही, म्हणेशील मोबाईल उठी राहणार तुम्ही मोबाईल मग कुठे घाल राहणार. आणि बाई अचानक 2-2:30 वाजायला उठीन दाखव हो म्हणे माई एवढी रात्री मोबाईल मग सकाळी मग उठ साव भाऊ यांना मन माने ध्यान माने आव सांगा जाई ते तेवढे एक कबर चाहू काय नाही तिला सांगा ना ती कोण होती रातले रातले चावी राहतात ना तीन सांगे तिले सांगा ना वो अक्का कोणी नाही होत हो बाई कितली गडबडी उपाधी आहे. शंका माणसाला एवढी खाली उतरवते का? शंका शंका खर तर काही काही विषय मी थोडं स्पष्ट करतो म्हणजे बाकी लोक थोडं जड जास आणि जड जाणारा थोडा आहे, प्रेम करणारा जास्त येतच. ए बोलू नका ना, बोलू नका ना कोण ते गेलात की ना रे भाऊ, तुम्ही रस्ता दाखवणार शेतकरी, तुम्हाला रस्ता चुकाय जायले तुम्ही कताय उतरशात रे भाऊ. उपाधी साली जती जती घरनं उघडन पराय लुगडं कराय ना त्या भाऊ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, आपलं जळगावचं भूषण आणि आपली श्रीमंती म्हणजे आपले साहेब राजूमामा कीर्तनाला आलेले आहेत. काही काही लोकेशले आपण सांगू ना काय भाऊ तू 8 दिन आहे ना एक बी फोन करा आणि मला, अरे टाइमच राहत नाही रे, फोन कथा करू मी, इथला बिजी देखाडतस रात काहीच नाही बरं, तरी सुद्धा आपल्या असं देखाडतस मी गैरा बिजी आहे खूप बिजी आहे असा देखाडतस. आमदार माणूस पण एक बी कीर्तन सोडी राहणार नाही. कदाचित मामा तुमचा परिसर पूर्ण जळगाव जिल्हा नाही तर महाराष्ट्रभर प्रत्येक आमदारांचं नावाने ओळख आहे, पण एकमेव फक्त आमदार म्हणजे मामा राजू मामा. हा, मामा नाव त्यांना शोभतं का बरं माहितीये का? माँ अपनी माँ को एक ही बार बोलते हैं, जिन्हें डबल बार माँ बोला जाए वो मामा है.
आमदार साहेबांचे सगळे सहकारी पण आलेले आहेत, सगळ्यांचे धन्यवाद. माणसाच्या मनामध्ये जर शंका निर्माण झाली ना, कितीही चांगला व्यक्ती असेल तरी माणूस त्याला चांगल्या नजरेनं बघत नाही, त्याच्या मनातच वाईट विचार असतो त्याच्याबद्दल. म्हणून शंका येऊ देऊ नका मनामध्ये, कारण शंकाले खाली पाडते बरं माणसाला. हो, काही काही लोकांना मी सुरुवात अशीच केली होती, काही काही लोकांना माझं बोलणं एका शब्दात महाराज जरा जास्त एक्स्ट्रा बोलून टाकतात. हो, पण ते कसं असतं माहितीये का, लोकांना समजायला पाहिजे मनीषा तुम्हाला भाषा सांगणं पडस मला. हो, शंका माणसाला किती खाली उतरवते आहे का? एक माणूस रस्ता तरी चाल राहील का? हा बाबा, एक माणूस रस्ता तरी चाल राहील का? चालता चालता पाय भरी गेल्या ना, पाय भरी घ्या, फक्त पुशीन निघ जायला पाहिजे होतं. काय करायला पाहिजे होतं? पाय भरेले फक्त पुशीन निघ जायला पाहिजे होतं. पण या भावना मनमा शंका घुसली, पाय भर ना भाऊ, आता कसा ना होईल नाही काय होईल, गाय न शेण होईन, म्हैस न शेण होईन, बैल न शेण होई, बकरीच न लेंड्या होतीन का दुसरंच काय शेण, फक्त पाय पुशीन निघ जायला पाहिजे होता. यांना मनमा शंका घुशी की पाय कसा ना भरना, भरेल पाय पुशीन निघ जावापेक्षा याने भरेल पाय हात मारलेली ना हो. शंका देखा बरं किती खाली उतार, हात मारलेली ना तटे चेक नाही होईना या गाय नाक लगून पोचाळे याने. हाय नेमकं कसा न शे हो, गाय न शेने, म्हैस न शेने, बैल न शेने का आपलाच पराक्रम शे. आणि आठवलं यानंतर समजणं हो म्हणा बाप रे आपलाच पराक्रम शे रे काका, फक्त पुशीन निघ जायला पाहिजे होतं. होतं का काही, होतं का काही तामसा करता साहेब, पंकज साहेब, काहीच नाही, नुसतं पुशीन निघ जायला पाहिजे होतं. पण आव भाऊ नाक लगून लई म्हणतो समजणं हो म्हणा बाप बोलता सत्यानाश होईना रे भाऊ. बरंच हेच आहे ते बरंच आहे. गावना बाहेर नाला बाहेर हात पाय धुले तर मोकळा होई जाता नाही. हात पाय धुई राहिला हात पाय धुता धुता गुळण्या करायला तोंडमा पाणी लिहिणं, जे का पाणी तोंडमा लिहिणं त्यांना मा नेमका बात ना कण आपण हो म्हणा बा आव कसा ना होई आता शंका. हा, मग आता त्याला असं वाटणं शरीर ते अपवित्र होतच, पण हा मध मागी चाललं घेऊन काय होत काय नाही. मग आता कुठंतरी तीर्थक्षेत्रावर जाऊन स्नान करावं लागेल. आता तीर्थक्षेत्रावर स्नान करणं होतं याला शुद्ध भवांसाठी. अहो दर कोस दर मुक्काम जायला तीर्थक्षेत्र देखाले, नेमकं एका ठिकाणी अशा जागेवर फसला, 4-4 किलोमीटर अंतरावर पाणी नाहीये, 4-4 किलोमीटर अंतरावर पाणी नाहीये. आता पाण्याची तहान लागलेली, करावं काय?
एक कुटिया दिसली, झोपडी दिसली आणि झोपडीच्या जवळ चालून गेला. वाटलं की या झोपडीमध्ये नक्कीच मला पाणी भेटेल. हो, तिथं गेला, एक आजी माई बसलेली होती. म्हणे माडी आजी मला पाणी भेटेन का? म्हणे भाऊ मन दादर पैरेल शे सकाळना पारगाल चिडा बट्टस म्हणे मी दादर उडावा दादर ना चिडा उडावालीस, मी छोटीशी बाटली भरलेस दुपार लगून पुरस मन पाणी सरी गे आता घर जावाना टाइम मी घर जाय राहिलो. म्हणे माडी जर मला पाणी भेटलं नाही ते मना जीव सुद्धा निघाली शक्यता शे, खूप जोरने ताण लागेल शे, खूप तीस लागेल शे पाणीने, पाणी पाच ना माडी. म्हणे भाऊ 4.5-4 किलोमीटर अंतरवर पाणी ना सहारा नाही शे, माडी पाणी नाही भेटणार मी मरी जासो. येळान मायक नको चालू रे बा म्हणे, पाणी नाही भेटणार तुका मरी जाशे का म्हणे, म्हणा पण पर्याय शे ना. म्हणे काय धर्मणे आई सोपारी तोन टाक तोन लेवाला वरा येतो ना, तोन मा सोपारी कडा टाकली ना 5 मिनिटं गप्पा मारत उभा राहिला, 10 मिनिटं वेग्यात. म्हणे माडी 10 मिनिटं वेग्यात सोपारी फुटत नाही. म्हणे येडा 6 महिना जायला पोट राहिलो मागाई फुटणी नाही, तू काय चाल चालू कुठे जाई का म्हणे. आता मला सांगा हाय सर्व कशामुळे होय ना बहिणी स्वामी, कशामुळे? शंका. शंका माणसाच्या मनात ज्या शंकानं प्रवेश केला का वातावरण चेंज होतं मनाचं, वातावरण चेंज होतं महाराज. मग सुभद्रा म्हणत होती कालच्या दिवशी मी नव्हती काम्यकवनामध्ये, मग तुमच्या सोबत जी होती ती कोण होती? अर्जुन म्हणे मग तो धर्म संकट म्हणा काही खोटं का बरं बोल राहील. सुभद्रा म्हणे याच ना संगे कोण बहीण, अर्जुन म्हणे खोटं का बरं बोल राहील. आणि दोन्ही प्रामाणिक आहे. अर्जुन पत्नीवर धावून गेला मारायला. अर्जुन पत्नीवर धावून गेल्याच्या नंतर धर्मराजानं सांगितलं, अर्जुना पत्नीवर हात उचलणं खऱ्या माणसाचं काम नाही या. कोण सांगे आई? धर्मराजा युधिष्ठिर अर्जुनाला सांगत होता, अर्जुना पत्नीवर हात उचलणं खऱ्या माणसाचं काम नाही या. आणि कोणता भाऊ मारत नाही ना बाईने, मार ना दादा, कोणी मारत तुम्हीच सांगा बहिणी सोन, तुमले घर तुम्हाला नवरा मारतस का? नाही ना? त्यासनी काय हिंमत आहे तुमले मारतील, बेटी जेमतेम राहिल्या ते माराना कथा बी. पहिले होत ते, पहिले होत नवरा कितला का मारे ना तरी संध्याकाळ रांधी ठेवणं पडेल का बर? नाही जर रांधे राहिना तर पाणी माया चांगला रिजे आपको मार काय आलो बी रान न रान जेवण करा पहिले खाट गादी टाकी ठेवणे इथला तराडा राय पहिल्या बाईसले. आते आते काहीच नाही राहिना पहिलं, पहिलं काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही राहिना आते पहिलं. आता इथलं उलट बी जायचे घरमा मायबाप गरगरात फिरताना अहो भाऊ बायको सांगत लय तू डोकाल तेल लाई तू मालिश कर देऊ हत तुम्ही आणि ना बाणा सुरू होत ना. घरमा मायबाप गरगरात फिरणार बायकोन डोकाल तेल हो बोल गेल बाबर.
तेवढं बरं पण जळगाव पोरी नाही तसा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बरं आहे बाबा सिंग करले तर बरं म्हणून बी अंग दुखाडा नशे झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धर्मराजानं सांगितलं, अर्जुना पत्नीवर हात उचलणं योग्य नाही या. तुला वाटतंय ना तुझी बायको खोटं बोलते, तिच्या भावाला बोलवून त्याच्या स्वाधीन कर. बायको खोटं बोलते ना मग मारू नकोस. आणि प्रत्येक माणसानं आतापर्यंत जे झालं ते द्यायचं सोडून, पण पत्नीवर हात उचलायचा, बायकोवर हात उचलू नये. बरं का भाऊ सोड. आणि बहिणी तुमले बी सांगायचं, त्या बी हात उचलावत नाही, पण तुम्ही बी शांतता लेत जा थोडीफार. हा, जर सांगा ना आज ना दिन राहायचाय, काल दिन जायचो माहेरले, नाही आजच जासो ना, राहायचंय ना, काम येत ना आपला घरनं, का बा आजच जासो ना. एखादा माणूस 2-3 कानपडा मध्ये देस तरी मन माय बुचडा घालत नाही, एकच सांगत भाडाला पैसा द्या. त्या बी काय करते बहिणी. कृष्ण भगवंताला बोलवलं, कृष्णाला सांगितलं कन्हैया आत्ताच्या आत्ता एका मिनिटात हजर हो म्हणला. एका मिनिटात कृष्ण भगवंत आले. भगवंत आल्याच्या नंतर भगवंतानं विचारलं, एवढ्या अर्जंट मध्ये मला काहून बोलवलं? धर्मराजानं सांगितलं, अर्जुनानं सांगितलं. अर्जुन सांगत होता तुमची बहीण खोटं बोलते. म्हणे काय खोटं बोलली? हो, कालच्या दिवशी काम्यक वनामध्ये माझ्यासोबत फिरत होती, कालच्या दिवशी काम्यक वनामध्ये माझ्यासोबत फिरत होती ना, इथं येऊन सांगितलं, म्हणलं तू कालच्या दिवशी दिसत होती तशी काही आज दिसना. ही म्हणते कालच्या दिवशी मी नव्हतीच, माझ्या सोबत असल्यावर ही खोटं बोलते. कृष्ण भगवंताच्या लक्षात आलं, सुभद्राची चूक नाही आणि चूक अर्जुनाची बी नाहीये, चूक तर माझीच आहे. मग स्वतः देवानं काय केलं, सुभद्रेचा हात धरला, सुभद्रेला घराच्या बाहेर केलं, अर्जुनाला आणि धर्मराजाला बसवलं आणि स्वतः माझा कृष्ण भगवंत कुटियामध्ये गेले आणि तिकडनं सुभद्रेचं रूप घेऊन दुधाचा ग्लास भरून आणला, दुधाचा ग्लास भरून आणला आणि समोर सुभद्रेच्या रूपात माझा कृष्ण भगवंत उभा. अर्जुनाच्या डोळ्यात अश्रू होते. अर्जुनाच्या लक्षात येऊन गेलं कथा काय होती. कालच्या दिवशी फक्त माझ्या मनात आलं की इथं माझी पत्नी सुभद्रा पाहिजे होती. नुसतं मनात विचार आला तरी सुद्धा माझ्या जगाच्या मालकानं, माझ्या कृष्णानं माझ्यासाठी माझ्या बायकोचं रूप धारण केलं. अरे किती खालच्या पातळीचं काम करशील देवा भक्ताच्यासाठी, एवढ्या खालच्या पातळीचं काम माझा जगाचा मालक, माझा ब्रह्मांडाचा धनी करतो.
इतक्या खालच्या पातळीचं काम माझा जगाचा मालक, माझा ब्रह्मांडाचा धनी करतो ना. मग ऐका ना, तुम्हालाही वाटत असेल देवानं आमच्याही संकटात धावून यावं असं जर वाटत असेल ना, तर अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, अंतकरणापासून देवाला हक्क मारायचं. आमचे संत सांगून गेले तर ना, नित्य भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. एक कीर्तनकार सांगितलं ना म्हणे, असंच देवनं नाव लेत राहो, आपला हिंदूसना कमीत कमी हरिपाठ तरी पाठ पाहिजे. एक भावने ऐकली ना कीर्तन मा, सकाळी पहिला हरिपाठची सुरुवात करस म्हणे, मी आंघोळ बिंगोळ करली नाही, हरिपाठची सुरुवात करी. पहिला मग काय डायरेक्ट पाठ होत नाही ना ते, मग तिथलं जिथलं पाठ होतं तिथलंच म्हणे तो, हे देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचा साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पिंट्यातून माईल मनाची आठी दे म्हणा. असा परमार्थ करेल देव भेटीन का आपले? आणि पुढे ना ये बी नाही तिथलंच येते आले. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचा साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पिंट्यातून माईल मनाची आठी दे म्हणा. बाई हुशार होती, बाईने किचन रूम मध्ये आवाज दिना, पिंट्या तुन बापले म्हणा हरिपाठ करले म्हणा, नाही तर पहिले चार डोस दिले म्हणा. आपला परमार्थ परमार्थ अंतकरणापासून असला पाहिजे, नक्कीच भगवंत तुमचं काम करायला उभा राहतो. हा भक्ताचा विश्वास तुम्हाला दाखवलाय. आता सर्वांनी काय करायचे? किती झाले? 10:36, 8:45ला पंचपदी चालू झाली, 8:45 ते 10:45. सागर दादा साहेब काय करायचं? चालू देऊ? बर, मला काय वांधा नाही, पण कसं आहे वा, मला फक्त एकच सांगा नाही आबा भाऊ, पंकज दादा श्री, तुम्ही सर्व लोक बसले आयोजक आणि न्याय करते आज ना आपला जज येतस मामा साहेब. मामा आमले सांगा, महिनानी पगार जर 50,000 राहिनी, ड्युटीना व्यतिरिक्त जर का ड्युटी करी, ओव्हर टाइम लागस का नाही? मग कसं करा ना, 2 तास ना 71, मग आता ओव्हर टाइम ना काय करा ना? विठ्ठल विठ्ठल.
सर्वांनी आता अंतकरणापासून भजन गायचं, हाताने टाळी मुखाने नामचिंतन. काळजी करू नका, तुम्ही म्हणसाल तर अजून 15-20 मिनिटं बोलेल, काही काळजी नाही. आपले काय जे लागावं होतं तिथला खर्च होई जायला, ते काय 15 मिनिटं जास्त काय कमी काय. आणि असं वातावरण मग मन चित लागस. हा, असलं वातावरण असल्यावर आपलं लई चित लागतं भाऊ. हा, कारण मी नेहमी कीर्तन मा सांगस, पोरत राही ना का शेंगा सापडायला पाहिजे, मग सारा करायला चित लागस. बट वावर पिरीने मुठभर शेंगा हो म्हणा, बापरे मी का उल गेलो वावर मग बशी घेतो भाऊ रे. लोके बी एक नंबर येतात, ऐकणार राहणार का मस्त मजा येतात. आता सर्वांनी काय करायचंय, काळजी करू नका सर्वांना. हा, अजून विशेष इथं सर्वांना तुम्हाला प्रसाद म्हणून हा लड्डू भेटणार आहे, लाडू भेटणार आहे. हा हा, लाडू प्रत्येक पर्यंत पोचतील, फक्त वाटणारेच नाही, अजून गर्दी करू नका, नाही तर मला कार्यक्रमावर लाडू फिराय तिच्या. प्रत्येकापर्यंत प्रसाद पोहोचेल, जागेवर भेटेल, अजिबात काळजी करायची नाही. आता काय करायचंय, तुम्हालाही वाटत असेल देवानं आपल्या कामात यावं, देवानं आपल्यासाठी काहीतरी करावं. देवाने भक्तासाठी सर्व काही लाज सोडलेली आहे, त्याची स्वतःची लाज सोडली, आबरू घातलेली भक्ताच्यासाठी काम करायला. मग एवढं जर का देव सर्व सोडून भक्ताचं काम करत असेल, त्या भक्तांनी सुद्धा तेवढंच अंतकरणापासून देवावर प्रेम केलं असेल. आणि मग तुम्हालाही वाटत असेल आमच्याही कामी भगवंताने यावं, तर आता सर्वांनी काय करायचे, हाताने टाळी मुखाने नामचिंतन. सर्वांनी टाळी वाजून भजन गायचंय. ज्यासले हात होतील त्यासने हात वरती करा. महिला माता तुम्ही नका, महिला माता तुम्ही नाही, तुम्ही खाली हात राहू द्या बहिणी सो. आपो वर हात करा, मग तुमच्या बांगड्या पुढे जातील, काल दिन माल दिनभर गाया दिशा मरी जाजो 100 रुपयांना खर्च वाढाय घ्यावं, यांना सत्यानाश होई जावे. तुम्ही बशी बशी टाळ्या वाजा, माणसेसने हात वर करा, ज्यासले हात येत त्यासने. आपण सोपी भाषा सांगू का, काना कोपरावाला बटा, बाल्कनीवाला तुम्ही बी भाऊसू. ज्यांच्या हातात बांगड्या नसतील त्यांनी हात वरती करा. आया असं कोरलाई बोलत तोय समजत लोकेश. ज्यासनी वर हात करत नाही समजी लेवाना यस ना आत्मा बांगड्या होतील भाऊ. आता ते का तुम्हाला बजेट काय योग्य वाटत तुम्हाला. सगळ्यांनी हात वरती करा आणि सरळ हात करा, संभईच ना शिकणार का वाकडा तिकडा नका करा, करा सरळ हात. हरी.
कुमार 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 कुमार.